साडेसहा ते आठ, दीड तास. आज थोडं लेट झालं आम्हाला, पुरं गाव फिरत फिरत आलो. आता गो- घसा पण माझा कसं व्हायला लागला. आपल्याला कसं वळण लावायचंय पोरांना. काय आपला स्वार्थ मला पोरं पण या पोरांना पण पोरं नाही, पण पोरं काही घडले पाहिजे हा हेतू. बाकी मी शिक्षकांना पण सांगितलं, फक्त तुम्ही स्पीकरचा आवाज आला त्याला काही इकडे पोरं हात पाय धुवून काय तुमचं आरती वगैरे करून वळण लावायचं आपल्याला.
तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची, गड्या तयारी ठेव मनाची, कधी झुकायची कधी नडायची, दुनिया डोक्यावर हायर, दुनिया डोक्यावर घेणार हायर, तुला उचलून घेणार हायर.
तुमच्या कोणी बाहेर पण फिरताना दिसलं तरी त्याला सांगायचं काय अभ्यासाला. हा, प्रत्येकाने प्रत्येकाची जबाबदारी एक तास एक तास पण केला ना.
आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभं तू राहायचं, गड्या खंबीर उभं तू राहायचं, हटायचं नाही गड्या झटायचं, पुढं पुढं तू चालत जायचं, पुढं पुढं तू चालत जायचं. ताज्या दमाचं तरुणाईचं मिळालं रे वरदान, तुला मिळालं रे वरदान. रेशमी कापड हातात तुझ्या, करू नको बारदान, त्याच करू नको बारदान. आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी रा रोख ठोक, अगदीच नाही असं पण नाही, साथीला शिल्लक चांगली लोक. सलामी झुकून सलामी ठोक.